दुगाव ते डोंगरगाव रस्ता, तालुका बिलोली, जिल्हा Nanded. हे पहा रस्त्याची क्वालिटी. मुख्यमंत्री साहेब, लक्ष द्या, बघा, या भागातील जनतेला न्याय भेटेल काय? रस्त्याच्या खाली पाणी आणि वल्ली माती आणि गिट्टी आहे. हे बघा, हाताला कशी माती लागत आहे. हे बघा, ह्या डांबरच्या रस्त्यामध्ये डांबर नसून या गिट्टीमध्ये, या शिलकोटमध्ये काळा रंग मिसळलेला आहे. जर याच्यामध्ये डांबर असली असती तर हाताला डांबर चिटकली असती, परंतु ह्या काळ्या रंगातून गिट्टी कशी मोकळी होत आहे बघा.
हात बघू, हात दाखवा, हात चिटकला हाताला.
हे बघा, एवढं गिट्टीमध्ये रस्त्यामध्ये हात घालून सुद्धा हाताला डांबर लागत नाही, अजिबात डांबर नाही हाताला मजा.